नमस्कार, आपण पाहताय Bharatsatta LIVE. मी अमोल इंगळे. आपण जे या ठिकाणी आज आलेलो आहोत nandgaon पाटी, गेल्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अपघात झालेले आहेत आणि हे अपघात जे होते ते मन हेलावून टाकणारे होते. 4 फेब्रुवारी, 3 मार्च आणि 12 मार्च असे 3 अपघात झालेले आहेत. बघू शकता की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे आणखीन तर अपघात होऊ नये म्हणून कुठलीही या ठिकाणी सुविधा केलेली सध्या तरी दिसत नाही. जर एका महिन्यामध्ये किंवा 1.5 महिन्यामध्ये 3 अपघात एकाच ठिकाणी होत असतील तर खरंच या ठिकाणी कुठली तरी उपाययोजना होणं अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येकजण हा व्हिडिओ बघून मन हेलावून अशी असणारी परिस्थिती व्यक्त करत आहे, पण खरंच या बाबतीमध्ये विचार होणं गरजेचं आहे. latur असेल किंवा मग आसपासचे जे खेडे आहेत या ठिकाणी भरपूर सारे या ठिकाणी गाव आहेत. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या गावातून जे आहेत ते वाहनं येत असतात. जो आपल्याला वाहन चालवणारा आहे त्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे, पण प्रशासनाने या ठिकाणी अपघात कसे होणार नाहीत हे खरं तर लक्षात घेणं गरजेचं आहे. माझ्यासोबत काही प्रवासी आहेत. कुठले आहेत तुम्ही?
nandgaon.
या ठिकाणी अपघात जे झालेले आहेत ते पाहिलेत आपण?
हो, पाहिले ना, CCTVमध्ये पाहिले, डोळ्याने पाहिले.
बरोबर. काय उपाययोजना या ठिकाणी व्हायला पाहिजेत असं वाटतंय आणि काय सांगाल याबद्दल?
आता इथं एकतर व्यवस्थित आता रित्या म्हणजे गतिरोधक तर एकतर व्हायला पाहिजेत, नाहीतर इथं काहीतर शासनाने सोय केली पाहिजे, व्यवस्थित सिग्नल बिग्नल व्यवस्थित लावले पाहिजेत.